भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने नरेंद्र अप्पा आढाव, शुभम नरेंद्र आढाव, युवा नेते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने कोटी कोटी शुभेच्छा. सजली अवघी पाहण्या तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्यानं नसा नसात भरली स्फूर्ती. आतुरता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य जयंती उत्सवाची. श्री नरेंद्र आढाव, शुभम नरेंद्र आढाव, युवा नेते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने तमाम नागरिकांना भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने कोटी कोटी शुभेच्छा.